नमस्कार मित्रांनो, आपण ऐकलंच असेल, आमच्या डॉ. मित्र चॅरिटेबल ट्रस्ट तर्फे कल्याणपूर चक्कीनाका येथे चालत्या फिरत्या वृद्धांसाठी एक विशेष वृद्धाश्रम सुरू केलेला आहे. येथे राहणाऱ्या वृद्धांची संपूर्ण काळजी घेतली जाते. फक्त 10,000 रुपयांच्या मासिक खर्चात आम्ही त्यांना पोटभर जेवण, लॉन्ड्री सेवा, खाटेचे भाडे आणि इतर सर्व आवश्यक सुविधा देतो. त्याचबरोबर डॉक्टर आणि नर्सिंग सेवाही मोफत उपलब्ध आहे. या वृद्धाश्रमात 10 जणांना राहण्याची व्यवस्था हॉल टाईप रूममध्ये करण्यात आलेली आहे. त्यांचा मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य ध्यानात घेऊन योगा, माइंड काउन्सलिंग, हास्य क्लब, वर्तमानपत्र वाचणे, टीव्ही बघणे यांसारख्या अनेक गोष्टी मनोरंजनासाठी पुरवल्या जातात. आमच्याकडे प्रवेशासाठी 20,000 रुपयांचे डिपॉझिट आहे, जे तुम्हाला जाताना परत दिले जाईल. याशिवाय आपल्या मुलांकडून किंवा नातेवाईकांकडून लिखित परवानगी आणि डॉक्टर्स फिटनेस सर्टिफिकेट आवश्यक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला किंवा तुमच्या ओळखीच्या कुणाला ही सेवा आवश्यक असेल तर कृपया आमच्याशी संपर्क साधा. हे एक अद्वितीय आणि प्रेमळ माहेरघर आहे, जिथे आपले वृद्ध आनंदाने आणि शांततेने आपला उर्वरित जीवनाचा काळ घालवू शकतील. संपर्कासाठी खालील क्रमांक वापरा आणि अधिक माहितीसाठी आमच्या सेंटरला भेट द्या. हा मॅसेज वृद्धांच्या उपयोगाचा असल्याने कृपया शेअर करून सहकार्य करा. धन्यवाद.
रवींद्रनाथ तू रे रवींद्रनाथ तू रे रवींद्रनाथ तू.